बिना रात नहीं होती, सूरज के बिना दिन नहीं होता और किताबों के बिना जिंदगी नहीं होती, और किताबों के बिना जिंदगी नहीं होती. सर्वांना माझा नमस्कार. मित्रांनो, आता आपण वाचन संवाद या कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. मित्रांनो, आपण वाचनाच्या आनंद सोहळ्यामध्ये जे काही पुस्तक वाचतो त्या पुस्तकावर आपण वाचन संवाद घेत असतो. म्हणजे त्या पुस्तकातून आपण काय शिकलो, त्या पुस्तकातून आपल्याला नवीन गोष्टी शिकायला भेटल्या, ते व्यक्त होण्यासाठी व त्याचबरोबर लेखकाविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण वाचन संवाद घेत असतो. आणि आत्ताच आपल्या सरांनी हे पुस्तक वाचून पूर्ण केलं. मला वाटत होतं आणि आपल्या सर्वांनाच वाटत होतं की हे पुस्तक संपूच नाही, पण हे पुस्तक संपलं याचा मला दुःख वाट आणि आनंदही वाटतो की हे पुस्तक 15 दिवसात संपलं. आणि या पुस्तकाविषयी आपल्याला सर्वांना काय वाटतं हे आपण ऐकणार आहोत. सर्वात पहिले आपल्याला या पुस्तकाविषयी, या पुस्तकातून कल्याणी काय शिकली ते सांगणार आहे.
पुस्तक वाचता वाचता पुस्तके आपल्याला वाचून घेतात. पुस्तक वाचता वाचता पुस्तके आपल्याला वाचून घेतात. आपण करत असलेल्या गप्पा गोष्टी पुस्तकं ऐकून घेतात. आपण करत असलेल्या गप्पा गोष्टी पुस्तकं ऐकून घेतात. मित्रांनो, आताच आपल्याला आपलं हे एक भाकर तीन चुली हा पुस्तक वाचून झाला. मला फार आनंद होत आहे की आपण हा पुस्तक अगदी 15 दिवसात पूर्ण केलं आणि आपण एवढं मोठं पुस्तक लवकर पूर्ण केलं याचे फार आनंद होत आहे. मित्रांनो, यामध्ये पारू नावाचे एक मुख्य पात्र होतं, ज्याच्या जीवनामध्ये प्रत्येक प्रसंगी फक्त काही ना काही दुःखी प्रसंग येत होतं आणि काही ना काही त्याच्यासोबत वाईटच घडत होतं. त्याची जी आई होती तुळसा, त्याच्यासोबत पण सेम असंच होतं. कारण की त्याला जेव्हा ही पारू झाली तेव्हा ती त्याच्या जेव्हा घरी म्हणजे सासरी गेली तेव्हा तिथल्या त्या सासऱ्यानं त्याला मध्ये येऊ दिलं नाही. मग त्याचे वडील, पारूचे वडील आणि ती पारू दुसऱ्या ठिकाणी गेले आणि ह्यामध्ये पण पारूला अजून एक बहीण होतात, म्हणजे त्या दोन होतात. आणि पारू एकदम शहाण्या बाईसारखं सर्व काम करते. एकदम आपल्या आईचं जर काही दुखलं तर शहाण्या बाईसारखं पूर्ण काम करते. जसं घराचं कोणतं काही काम असो, शेतात जाते, शेतात मजुरी करते. म्हणजे ह्यामध्ये असं मांडलं आहे की एकदम सुंदर दिसणारी पारू, एकदम छान राहणारी पारू, कुणालाही वाईट न बोलणारी पारू, त्याच्या जीवनामध्ये एवढे वाईट प्रसंग येतात की आपल्याला त्यामध्ये रडू येईल. आपण जेव्हा हा पुस्तक वाचत होतो त्यामध्ये आपल्याला अनेक अनेक प्रसंगी आपल्याला रडू आलं, कारण की यामध्ये असे वाईट प्रसंग आले आहेत की आपण त्यावर रडणारच. आम्ही जेव्हा आपण जेव्हा अर्ध्या म्हणजे पुस्तकामध्ये गेलो तेव्हा सुद्धा आपल्याला कळालं नाही की या पुस्तकाचं असं काय नाव असेल. पण नंतर नंतर आपण तर्क लावला की एक भाकर म्हणजे पारू आणि तीन तीन चुली म्हणजे त्याचे तीनही ठिकाण, म्हणजे त्याचे तीनही सासरं. सर्वप्रथम ती दगडूकडे गेली, तिथेही त्याला फार वाईट वाटलं, वाईट घडलं त्याच्यासोबत. नंतर ती शहाजीकडे गेली, पण सौभाग्यानं तिथलं त्याचं जे सासर होतं ते तिला फार छान वाटलं, भेटलं. त्याची जी सासू होती ती त्याला फार छान भेटली. ती त्याला कुठेही भांडत नव्हती, त्याला जोर म्हणजे दबाव आणत नव्हती त्याच्यावर. ती प्रत्येक कामामध्ये त्याची मदत करायची आणि प्रत्येक पावलावर त्याच्यासोबत राहायची. हे ऐकून मला फार आनंद झाला. आणि आपल्या सरांनी आपण जेव्हा हे पुस्तक घेतलं तेव्हा आपण फक्त ह्याच पुस्तकाला हात लावून होतो आणि प्रत्येक ठिकाणी आपण हाच पुस्तक वाचत होतो. हे जेव्हा पुस्तक आपण वाचत होतो तेव्हा आपण दुसऱ्या पुस्तकाला हातच नाही लावला. म्हणूनच आज आपलं हा पुस्तक वाचून झाला आणि मला आनंद होत आहे की सातवीचे मुलं असताना आपला हा पुस्तक वाचून झाला. मला तर असं वाटत आहे की जे पारूच्या बाबतीत जे काही घटना घडल्या त्या कोणत्याही स्त्रीच्या बाबतीत घडायला नाही पाहिजे.
आत्ताच आपल्याला कल्याणीने ती या पुस्तकातून म्हणजे एक भाकर तीन चुली या पुस्तकातून काय शिकली हे तिने सांगितलं. त्याच आता आपल्याला स्वाती तिने त्या पुस्तकातून काय शिकली ते सांगणार आहे.
स्पष्ट यावं म्हणून
नमस्कार सर. सर, तुम्ही हे पुस्तक फार भन्नाट लिहिलं आहे आणि सर, तुम्ही फार ग्रेट माणूस आहात. आणि सर, माणसं म्हणतात की जे माणूस ग्रेट असतात ते माणूस ग्रेटच पुस्तक लिहितात. आणि सर, याच्यामध्ये तुमच्या आईवर फार अत्याचार झाला आहे असं दिलेलं आहे. आणि सर, जेव्हा तुमच्या आईवर अत्याचार होत होता तेव्हा आम्हाला फार वाईट पण वाटलं आणि तुमच्या आईला एखाद्या वेळेस जिद्द पण आली. आणि सर, जेव्हाही आमच्यावर तुमच्या आईसारखाच अत्याचार होईल तेव्हा आम्ही पण आमच्यामध्ये पण जिद्द येईल. आणि सर, हे पुस्तक फार भन्नाट आहे. जेव्हा हे पुस्तक लास्टच्या वेळेस वाचायला आलं तेव्हा आम्हाला वाटलं की हे पुस्तक संपूच नाही, कारण हे पुस्तक फार भन्नाट होतं. आणि आम्ही या पुस्तकामध्ये काही श्रेणी हसलो आणि काही श्रेणी रडलो पण. आणि सर, हे पुस्तक तुम्ही तुमच्या आईला विचारून लिहिलं आणि सर, आम्हाला कळालं की आम्ही पण आमच्या आईला विचारून असे पुस्तक लिहू शकतो. धन्यवाद.
स्वातीने आत्ताच तिचं मनोगत व्यक्त केलं. तसंच आपल्याला साक्षीला काय वाटतं ते ती सांगणार आहे. चला तर मग ते आपण ऐकूया.
नमस्कार. मी जेव्हा सरांनी हे पुस्तक आणलं तेव्हा आम्हाला असं वाटत होतं की हे पुस्तक कधी संपणार, कितकं जाड आहे हे पुस्तक. नंतर आम्ही ते पुस्तक वाचू लागलो आणि जेव्हा हे पुस्तक संपायची वेळ आली तेव्हा आम्हाला असं वाटू लागलं की हे पुस्तक अजून जाड असायला पाहिजे, कारण आम्ही जास्त वेळ हे पुस्तक वाचलं असतं.
आणि मित्रांनो, ह्या पुस्तकात फार छान आहे. जसं ती पारू धाडसपणानं लढत होती तसंच आताच्या बायांना हे पुस्तक वाचायला पाहिजे, कारण ह्याच्यात धाडस, ती पारू किती धाडस करत होती हे दिलेलं आहे. आणि आताच्या बायांना पण धाडस करायला पाहिजे. जसं मागच्या काळात बाया धाडस करत होत्या तसं ह्या पारूसारखं आताच्या बाया पण धाडस करायला पाहिजे. आणि मित्रांनो, आता आपण इथं बसलेल्या सगळ्या मुलींमध्ये एखाद्या मुलीची पण परिस्थिती अशी येऊ शकते आणि हे पुस्तक त्या आपल्या सर्वांना वाचायला पाहिजे. आणि मित्रांनो, ह्या पारूनं किती लढाया घेतल्या आणि त्यांना त्याच्या चार मुलांना कसं विसरलं असेल, त्यांना त्याला झोप आली असेल की नाही. आणि मित्रांनो, जर एखाद्या बाईला किती वाईट वाटतं की जर एखाद्या बाईचं मूल इथून म्हणजे थोडा थोडा दूर गेला असेल तर त्याच्या आईच्या काळजात धस्स होतं, तर त्या पारूच्या कसं झालं असेल असं मला ह्या पुस्तकातून कळालं. आणि मला हे पुस्तक फार आवडलं. मी सरांना विनंती करते की अजून असे ह्याचे भाग काढावे.